जुगार अड्ड्यावर छापा, चौदा जणांना अटक, पावणे तीन लाखांचा मुद्देमाल जप्त. मार्केट यार्ड परिसरातील राजीव गांधी वसाहतीतील एका खोलीत सुरू असलेल्या तीन पत्ती जुगार अड्ड्यावर अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार यांच्या पथकाने छापा टाकत कारवाई केली. गुप्त माहितीनुसार केलेल्या या धाडीत जुगार खेळत असलेल्या चौदा जणांना अटक करण्यात आली आहे. या ठिकाणाहून दोन लाख शहाऐंशी हजार सातशे चाळीस किमतीचा रोखरक्कम, मोबाईल व मोटरसायकलीसह मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी राहुल यशवंत पाटील यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. अटक केलेले आरोपी: सतीश बाजीराव चव्हाण, वय वर्ष एकोणचाळीस, चेतन बंडू कुराडे, वय वर्ष पस्तीस, धर्मा दोल्लू कांबळे, वय वर्ष सहासष्ट, उमेश बाजीराव जाधव, वय वर्ष अडतीस, वर उल्लेखित चौघे राजीव गांधी वसाहत, श्रीशैल्य शरणाप्पा आडके, वय वर्ष पन्नास, शिवकुमार चंद्रशेखर इंडी, वय वर्ष तेहतीस, मल्लिकार्जुन बसलिंगाप्पा रामपूर, वय वर्ष शेहेचाळीस, मुजाहिद गौसलाजम चमन शेख, वय वर्ष अडतीस, मल्लिकार्जुन शरणाप्पा रायकोंडा, वय वर्ष पंचावन्न, आसगर अली ताजुद्दीन शेख, वय वर्ष सदतीस, मुत्सदिक मोहम्मद हनीफ मुजावर, वय वर्ष एकतीस, सर्व उचगाव, तालुका करवीर, बसवराज शिवराय नायकवडी, वय वर्ष एकोणचाळीस, चिदानंद विरूपाक्ष बहिरजी, वय वर्ष एकोणसत्तर, अमोल रमेश गवळी, वय वर्ष एक्केचाळीस, तिघे टेंबलाईवाडी, कोल्हापूर. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. अशा बातमी पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि W W W dot Lokhira news dot कॉमला भेट द्या. धन्यवाद.